नागपुरात रात्रीपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. विदर्भातल्या 7 जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. या पावसामुळे शहरातल्या काही भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. आणि नागपुरात सुरू असलेल्या या पावसाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
पावसाची रिपरिप नागपुरात सुरू झालेली आहे. खरं तर पूर्व विदर्भात सर्वत्र नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्यानुरूप सर्वत्र पूर्व विदर्भामध्ये पाऊस आढळून येतो आहे. जून महिन्यामध्ये बुलढाणा आणि वाशिम सोडल्या तर संपूर्ण विदर्भामध्ये पावसाची मोठी अशी तूट होती. मात्र जुलै महिना सुरू झाला, त्यानंतर पावसाने जोर धरला आणि काल रात्रीपासून तर पूर्व विदर्भात अनेक ठिकाणी दमदार पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे नागपुरात काही ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचल्याच्या सुद्धा तक्रारी आल्या. शिवाय विकास कामांमुळे सुद्धा अनेक ठिकाणी पाणी जाण्यास, पाण्याचा निचरा होण्यास अडथळा येत आहे, त्यामुळे सुद्धा पाणी साचल्याचं आढळून येत आहे. आत्ता आपण नागपुरातील शंकरनगर चौकातील हे दृश्य बघतोय. पावसाची रिपरिप गेल्या अनेक तासांपासून सुरू आहे आणि पुढील 24 ते 48 तास सुद्धा संपूर्ण पूर्व विदर्भ आणि अमरावती जिल्ह्यात सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जारी केलेले आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.